नमस्कार, मी समाधान वनसाळे, लोक न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, पंढरपूर बसस्थानक ब पंढरपूर बसस्थानकावरती आहोत, कारण की अ, य- वारीच्या आषाढी वारीच्या अनुषंगाने या अ, अ, या एस टी महामंडळामध्ये कशा पद्धतीनं वारकरी येण्यासाठी जे काही एस टी आहेत त्याच्या कशा पद्धतीनं त्यांचं नियोजन आहे, वारकरी अ, कुठं थांबणार आहेत किंवा किती वारकरी येणार, त्या वारकरीच्या आकड्यानुसार गाड्या किती असतील वगैरे, आणि अ, जे पंढरपूरच्या बाहेर पा दोन चार पाच किलोमीटर अंतर जे काय एस टीचं नियोजन केलेलं आहे ते किती लोक आहेत वगैरे किंवा कर्मचारी अ, किती अ, आहेत वगैरे, हे आपण अ, आगार प्रमुखांना आपण अ, विचारणार आहोत किंवा त्याच्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. सर, आषाढी वारीच्या अनुषंगाने आपल्या एस टी महामंडळामध्ये कसं काय नियोजन केलेलं आहे एस टीचं वगैरे?
पांडुरंग हरी. सगळ्यात पहिले सगळ्या वारकऱ्यांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो. सालाबादाप्रमाणे आपले आषाढी वारीसाठी चार स्टँड जे असतात ते हे स्टँड बंद करून चार नवीन स्टँड असतात ते चालू करतो आहे. त्याच्यामध्ये स आपलं सगळ्यात पहिलं स्टँड असतं ते चंद्रभागा स्टँड. चंद्रभागा स्टँडला जवळजवळ आपलं pune आणि मुंबई जे प्रदेश आहेत तिथली वाहतूक होते. त्यानंतर आपलं सगळ्यात मोठं स्टँड आहे भीमा. भीमा स्टँडवरून आपलं मुख्यत्वे करून मराठवाडा, विदर्भ इथली वाहतूक करण्यात येते. त्यानंतरचं आपलं मोठं स्टँड आहे विठ्ठल सहकारी कारखाना, की जिथून आपली खानदेश, ज्याला आपण उत्तर महाराष्ट्र म्हणतो आहे, नाशिक, नगर, जळगाव, धुळे इथून येणाऱ्या भाविकांसाठी आपण तिथं व्यवस्था करतो आहे. त्यानंतर आपलं स्टँड असतं आहे बिडारी बंगला, जे government I T I college आहे, तिथं आपलं एक असं त्याचं नाव आपण करतो आहे पांडुरंग बस बंद बसस्थानक. तिथून सांगली, कोल्हापूर आणि कोकणकडनं जी वाहतूक असते ती तिथून आपण वाहतूक करतो आहे. मागच्या वर्षी आपण पाच हजार पाच गाड्यांचं वाहतूक केली होती. यावर्षी ती वाहतूक नियोजन वाढून पाच हजार दोनशे गाड्यांनी आपण करणार आहेत. ते नियोजन असं आहे की छत्रपती संभाजीनगर जो प्रदेश आहे तिथून आपण जवळजवळ अकराशे वीस गाड्यांचं नियोजन केलेलं असून मुंबई या प्रदेशामधून आपण तीनशे साठ गाड्या, त्याचप्रमाणे नागपूर येथून एकशे नव्वद गाड्या. pune हे सगळ्यात आपलं महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात जास्त वाहतूक आपली pune या प्रदेशामधून होते. पुणेमधनं जवळजवळ आपलं तेराशे ऐंशी गाड्यांचं नियोजन असून त्यानंतर येतं आपलं नाशिक. नाशिकमधून सुद्धा आपलं अकराशे पन्नास गाड्यांचं नियोजन असून अमरावती त्याच्यानंतर शेवटचं आपलं असतं आहे, त्या तिथून आपण नऊशे गाड्यांचं नियोजन केलं असं आहे. असं महामंडळ स्तरावर आपण पाच हजार दोनशे गाड्यांचं नियोजन केलं आहे. सगळ्या स्टँडवर आपल्या बेसिक ज्या सुविधा असतात ज्या आपल्या कर्मचाऱ्यांना, त्यानुसार आपल्या वारकऱ्यांना जे लागतात, जसं की त्यांची शौचालयाची सोय, त्यांची स्नानगृहाची सोय, ही सगळी करण्यात आलेली असून सुरक्षेच्या दृष्टीने चारही स्टँडवर सी सी टी व्ही कॅमेरे, त्याचप्रमाणे आपले एस टी महामंडळाचे सुरक्षा रक्षक हे तैनात असतात.
आपल्या आगार म्हणजे एस टी किती आहेत नवीन आपल्याकडे आले आहेत का?
आपल्या
सर्व एस ट्या किती आहेत आपल्याकडे?
आपल्या आपल्या पंढरपूर आगारासाठी सध्या आपण एकशे चार गाड्यांचा वापर करत असून पाच नवीन गाडी मागच्याच महिन्यात आलेल्या आहेत.
ते जुन्या गाड्या आहेत काय, रिपेरिंग केलेल्या आहेत का तेच आहेत?
नाही नाही नवीन नवीन गाड्या बी एस सिक्सच्या गाड्या असतात त्या नवीन गाड्या आलेल्या आहेत.
जे बंद पडतात वारीमध्ये वारकऱ्यांना त्रास होऊ नये असं काही नियोजन केलं आहे का तुम्ही नवीन?
ते प्रत ते प आपण त्याला ब्रेकडाऊन म्हणतो. ब्रेकडाऊन ही आपली एक असते की आपली गाडी बंद पडते, त्यासाठी जे आपलं न जे आपले पंढरपूरमध्ये येण्याचे जे एंट्रन्स पॉईंट आहेत ते सात इंटर एंट्रन्स पॉईंट असतात आपले, जिथून आपली वाहतूक पंढरपुरात येते. प्रत्येक सातही पॉईंटवर आपले ब्रेकडाऊन व्हॅन, त्यानंतर यात्रेकी कर्मचारी, त्यांना आणि सुरक्षा रक्षक हे तैनात असून ते तिथं चालक वाहकांची त्याचप्रमाणे गाडीचीसुद्धा ते नि निगराणी ठेवून गाड्या आत सोडतील.
जिथे गाडी बंद पडते तिथून वाहतूक म्हणजे वारकऱ्यांना त्रास होणार नाही असं काही नियोजन नवीन आहे का?
प्रत्येक प्रत्येक गाडी प्रत्येक स्टँडवर आपली एक ब्रे ब्रेकडाऊन व्हॅन असते.
हां.
ज्या ब जिथं जवळ असतील तिथून ते जर त्यांना निरोप भेटला त्याप्रमाणे ते गाडीवर जाऊन गाडी रिपेअर करून लगेच आणतात.
परिवहन मंत्री परवा आलते, त्यावेळेस काही नवीन मागणी आपण केली का आपल्या आगारा पंढरपूर आगारा?
परि प परिवहन मंत्री आले होते, त्यांच्या त्यांच्याकडे आम्ही पाच गाड्या आल्या आहेत नवीन, परत दहा गाड्यांची नवीन गाड्या देण्यात याव्या यात्रेसाठी याची मागणी आम्ही केलेली आहे.
कलेक्टरची काल मीटिंग झाली, त्याच्यामध्ये काय नवीन काय चर्चा?
कलेक्टर नाही नाही कले कलेक्टर साहेबांनी यावेळेस आपल्याला काय केलं आहे, भीमा स्टँड जे आहे आपलं तिथून सगळ्यात मोठी वाहतूक होते आपली महामंडळाची, तिथं त्यांनी प्रवाशांना ब बसण्यासाठी पाच जे पेंडॉल आहेत ते दिलेत आपल्याला. त्याचप्रमाणे शौचालय जे आहेत जे आपण स्वतः तयार करतो पंच्याहत्तर, त्याचप्रमाणे त्यांनी मुव्हेबल जे शौचालय आहेत ते एकशे सव्वा दोनशे शौचालय ते आपल्याला देण्यात आहेत या या वारीसाठी. त्याचप्रमाणे त्यांच्या सूचनेनुसार आणि महामंडळाच्या संकल्पनेनुसार आपण मागच्या वर्षापर्यंत हिरकणी कक्ष जो होता तो कार्यान्वित नव्हता, तो यावर्षी आपण प्रत्येक चारही स्टँडवर आपण कार्यान्वित करणार आहोत.
चार एस टी स्टँड जे आहेत त्याच्यावर काय अशा काय अ, विशिष्ट आकडा गाड्यांचा आहे काय?
नाही नाही ज्या ज्या गाड्या ज्या ज्या प्रदेशाच्या असतील त्यांना आपण ऑलरेडी सांगितलेलं असते, त्या गाड्या त्या त्याच प्रदेशात त्या स्टँडवर जाऊन थांबतात. त्याचप्रमाणे प्रवाशांचा माहितीसाठी प्रवासी मित्र असतील, त्यानंतर आमचं प्रत्येक जे मोठे मोठे चौक आहेत तिथं आम्ही ते होल्डिंग्स वगैरे लावणार आहेत की कोणती गाडी कोणत्या भागाची गाडी कुठल्या भागात थांबणार आहे याचा आम्ही त्यांना सूचना देणार आहोत. त्याचप्रमाणे प्रत्येक स्टँडवर आम्ही प्रवासी मित्र असतील ते प्रवाशांची योग्य ती सोय करतील.
एस टी कर्मचाऱ्यांसाठी काय नियोजन, म्हणजे कर्मचारी आहेत ना वाहतूक हे करणारे, त्यांच्यासाठी नवीन काय राहण्यासाठी हे केलेले आहे सोय आपण त्याच स्टँडवर केलेली आहे का?
माग माग मागच्या वर्ष मागच्या मागच्या वर्षापर्यंत जी एस टी महामंडळाची जी आपले कर्मचारी येत होते त्यांना जेवायची सोय होती, पण यावर्षी आपल्या महा परिवहन मंत्री साहेबांनी स्वतः सांगितलं की मी यावर्षी त्यांची प्रत्येकाची राहायची आणि जेवायची सोय करणार आहे.
वारकऱ्यांसाठी किंवा प्रवाशांसाठी काय असा संदेश काय देणार आहे का तुम्ही?
आपण आम्ही नम्रपूर्वक नम्रपणे आपल्या सगळ्या वारकऱ्यांना सांगतो की आमचा प्रवास हा किफायतशीर असून सुरक्षिततेला प्राधान्य म्हणून तुम्ही आमच्या प्र गाडीने प्रवास करा प्रवास करा. आम्ही तुमच्यासाठी खूप मोठी सोय इथं केलेली आहे.